नमस्कार आजच्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित सर्व मान्यवरांचे मी प्रथमतः स्वागत करतो या ता परिषदेमध्ये तालुक्याचे ज्येष्ठ नेते सन्मान्य दत्ताभाऊ पडवळ आमचे ज्येष्ठ नेते लोणा शहराचे सन्मान्य यशवंतभाऊ पाईगुडे विनोदजी होगले आदित्यजी कुटे संतोष भाऊ कचरे श्वेताताई वर्तके अजून सर्व मान्यवर पत्रकार बिंदू आपण सर्वांना माहितीच आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक दिवसांपासून राजकीय क्षेत्रात अनेक घडामोडी होत आहेत त्या घडामोडीची ठिणगी मावळ तालुक्यात पण पडलेली आहे प्रत्येक व्यक्तीला आपला नेता निवडायचा अधिकार आहे आणि तो संविधानाने दिलेला आहे तर कोण अजितदादांबरोबर आहे कोण पवारसाहेबांबरोबर आहे ह्या अनेक घडामोडी चालू आहेत ह्या घडामोडी जाणण्यासाठी व कार्यकर्त्यांना धीर देण्यासाठी लोणावळा शहरात संवाद साधण्यासाठी कार्यकर्त्यांसाठी येणार आहे त्याचं स्वरूप ज्येष्ठ नेते सन्माननीय यशवंत हे सांगतीलच मी विनंती करतो की आपण कार्यक्रमाची नमस्कार सर्वप्रथम आपल्या सर्व पत्रकार बंधूंचे सोशल मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया हे सर्वांचे सर्वप्रथम मी मनपूर्वक आभार मानतो कारण अत्यंत कमी वेळामध्ये आपल्याशी संपर्क केल्यानंतर लोणाऱ्यातल्या कार्यकर्त्यांची भावना सर्वदूर महाराष्ट्रामध्ये आपण पोचवली की त्याची दखल सर्व मीडियाने घेतल्यामुळेच कदाचित आमच्या भावना सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पोहोचल्या त्याबद्दल मी सर्व पत्रकार बंधूंचे सर्व सहकार्यांचे त्यांच्या सर्व जे प्रिंट मीडिया असू द्या सोशल मीडिया असू द्या इलेक्ट्रॉनिक मीडिया असू द्या या सर्वांचे मनपूर्व आभार मानतो प्रवास झालेल्या घटनानंतर आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्र बसलो आमच्या सर्व सहकार्यांची आम्ही चर्चा केली सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण काय केलं पाहिजे कसं केलं पाहिजे ह्याच्यावर बऱ्याचशी चर्चा झाली ती चर्चा झाल्यानंतर ज्या ठिकाणी आपला स्वाभिमान शाबूत राहील आणि आपल्या भावनांची योग्य दखल घेतली जाईल त्या ठिकाणी आपण सर्वांनी एकत्र काम करावं अशी खतरंतर भूमिका सर्व कार्यकर्त्यांच्या चर्चेतून निर्माण झाली त्यातूनच आम्ही केलेल्या या पत्रकार परिषदेनंतर आमच्या भावना जाणून घेण्यासाठी अजून देश पवार पवारसाहेब यांनी आम्हाला भेटीच बोलवलं आम्ही काही ठराविक प्रमुख कार्यकर्ते सर्व कार्यकर्त्यांच्या भावना घेऊन त्यांना भेटलो त्या भेटीमध्ये त्यांनी आमच्याशी सविस्तर चर्चा केली चर्चा केल्यानंतर काय घडलंय कशामुळे घडलंय का घडलं गेलं याची पूर्ण चौकशी केल्यानंतर त्यांनी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना उन्हाळ्या शहरातली असू द्या मावळ तालुक्यातल्या असू द्या सर्व कार्यकर्त्यांना भेटीसाठी संवाद साधण्यासाठी दिनांक सात रोजीची आम्हाला त्यांनी वेळ दिलेली आहे हा संवादाचा कार्यक्रम कुमारकृषच्या वरच्या हॉलमध्ये होईल सकाळी दहा वाजताची त्यांनी आम्हाला वेळ दिलेली आहे त्यानुसार आमचा सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करून सर्व सहकार्यांशी संपर्क करून त्याचं नियोजन चालू आहे ज्या सहकाऱ्यांनी तालुक्यामध्ये काम केले असे माझे सहकारी त्या ठिकाणी आज तालुक्याचे अध्यक्ष बसले ते तालुक्यातील सर्व परिस्थितीविषयी आपल्याला माहिती देते नमस्कार सर्व पत्रकार मित्रांचं या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो आज लोणावळा शहरामध्ये आजचे पत्रकार परिषद होत असताना लोणावळा शहरातील सर्वच ज्येष्ठ मान्यवर आदरणीय युषंत भाऊ त्याचबरोबर सर्वच आमचे सहकारी मित्र मग आजची पत्रकार परिषद म्हणजे येणारी सात तारीख त्या दिवशी आदरणीय पवारसाहेब मावळ तालुक्यामध्ये प्रथमच येत आहेत साहेबांचे आणि अजितदादांचे वेगवेगळे दोन पक्ष झाल्यामुळं साहेबांनी सर्वप्रथम मावळ तालुक्याच्या अध्यक्षपदावर माझी निवड केल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्याला भेटत असताना प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेत असताना साहेबांपर्यंत पोचवण्याचं काम माझ्यासारख्या के कार्यकर्त्यांनी केलं आणि लोणावळ्यामध्ये आमचे सर्व सरकारी मित्र सर्व मार्गदर्शक अशी लोकं ज्यांनी पक्ष संघटनेसाठी मजबूत काम केलं त्या लोकांना विश्वासात घेऊन पक्ष संघटना वाढवण्याचं साहेबांनी सांगितल्यानंतर लोणावळ्याच्या सर्वच कार्यकर्त्यांबरोबर सर्व नेते मंडळीवर ने संपर्कात असताना आज त्या ठिकाणी सर्व नेते मंडळींनी कार्यकर्त्यांनी जो निर्णय घेतला साहेबांना भेटून आलो आणि साहेबांना भेटल्यानंतर त्यांनी सर्व परिस्थिती जाणल्यानंतर त्यांनी आम्हाला लोणावळ्यामध्ये फक्त कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी एक बैठक घेण्यासाठी सांगितलं आणि ती सात तारखेला त्यांनी वेळ दिला त्याबद्दल साहेबांचे मी या ठिकाणी आभार मानतो मावळ तालुक्यातली सहस्थिती आता आम्ही पक्ष विरोधी पक्षातले खरे कार्यकर्ते आहोत त्यामुळं पक्ष संघटना वाढवणं ही आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे आणि पक्ष कसा वाढेल याच्यासाठी आमचा प्रयत्न असेल आज मावळ तालुक्यातून जे जे कार्यकर्ते पक्ष संघटनेसाठी किंवा पक्षाला साहेबांना मानणारा वर्ग आहे साहेबांचे विचार वर्ग आहे यांचा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्री पवार या पक्षामध्ये सर्वांचं सा स्वागत करण्याचं काम आमच्या अर्ध्या कार्यकर्ता करत आणि पुढच्या काळामध्ये ज्यांना पक्ष संघटनेमध्ये काम करायचं आहे अशा इतर पक्षातल्या सुद्धा कार्यकर्त्यांना नेत्यांना सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे जे पक्षामध्ये येतील त्यांचं स्वागत होईल त्यांना मान सन्मान त्या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांकडनं दिला जाईल साहेबांना सर्व परिस्थिती मावळ तालुक्याची माहिती आणि मावळ तालुक्यामध्ये गेल्यानंतर त्यांचं सुरुवात असते की लोणावळ्याची काय परिस्थिती कामशेतची काय परिस्थिती वडगाव काय परिस्थिती म्हणजे शहरां तळेगावची काय देवरोड काय म्हणजे ही जे शहरं आहे जी महत्त्वाची मानली जातात आणि या महत्त्वाच्या शहरांमध्ये लोणावळा खंडाळा हा प्रसिद्ध पर्यटनाचा भाग आहे ज्याच्यामध्ये साहेबांच्या अनेक वेळा बोलण्यातून येतं आणि साहेबांनी येताच फक्त थोडा वेळ आम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे परंतु साहेबांचं सा स्वागत या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मावळ तालुका असत लोणावळा शहरातील सर्व कार्यकर्ते असतील ते मोठ्या प्रमाणात करणार आहे आपले काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता धन्यवाद सकाळी दहा ते दहा पंधरापर्यंत पर्यंत साहेबांचं या ठिकाणी आगमन होईल आगमन कुमार चौकात झाल्यानंतर त्यांची योग्य त्या कुमार हॉटेलच्या पहिल्या मजल्यावरील हॉलमध्ये आम्ही त्या ठिकाणी जाऊन हा संवाद मिळावा त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत साहेब आपण तीन ते चार दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित गट याचा राजीनामा दिल्यानंतर आपण आपली भूमिका येत्या काही काळामध्ये स्पष्ट करू असं आपण सांगितलं होतं त्यानंतर आज आपण मान्य शरदचंद्रजी पवार यांची भेट घेऊन आपण काही मुख्य कार्यकर्ते आलेले आहात आता आपण पत्रकार परिषदेला समोर जात असताना सात तारखेला पवारसाहेबांचा कार्यक्रम कार्यकर्ता मेळावा लोणावळ्यामध्ये पार पाडणार आहे असं सांगताय मात्र अजूनही आपण म्हणजे हे कळायला काय याची गरज नाहीये कोणाची की बाबा तुम्ही तिकडच चाललाय परंतु अजूनही तुम्ही तुमच्या तोंडात असं स्पष्ट केलेलं नाही की आम्ही शरद चंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये चाललेलो आहोत ऐका पवार साहेबांनी सुरुवात आहे ना तरुणपणाची ही लोंगणाच झालेली युवक काँग्रेसची स्थापना या लोणा शहरात झालेली आहे मी तेव्हापासून साहेबांचा तर नंतर मध्ये साहेब होते नंतर राष्ट्रवादी पक्षाची स्थापना झाली या स्थापनेच्या जा, दिवशी वेळी डिक्लेशन झालं साहेब पक्षात बाहेर पडले आम्ही कार्यकर्त्यांनी साहेबांच्या पक्षाचं नाव डिक्लेअर व्हायच्या अगोदर भाजी मार्केट चौकामध्ये शरद पवार पक्ष म्हणून बोर्ड लावला इतर ठिकाणी काम चालू व्हायच्या होतं संध्याकाळी सहाच्या असवाद सोडला शेटून द्यावे आम्ही पक्षाचं काम चालू केलं कारण आम्ही साहेबांच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत आम्ही काम करत आलेलो हा पक्ष स्थापनेपासून आतापर्यंत आहोत बर त्यांनी बी पेरलेले आहे आम्ही वाढवायचा आमच्या परीने प्रयत्न केलेले आहे त्यामुळे आम्ही साहेबांच्या बरोबर जाण्यात आम्हाला कुठल्याही प्रकारची फॉर्मॅलिटी आमची मां, आमचं आंतरिक असं कुठलं म्हणणार नाही की जाऊ नये किंवा का जावं असं कधी प्रश्न येणार नाही तुम्हाला एवढा वेळ पक्षाचे दोन शक्ल पडल्यानंतर तिकडने इकडे यायला तुम्हाला एवढा वेळ का लागला तुम्ही कशाची वाट बघत होता नक्की आम्ही वाट बघत नव्हतो सर्व कार्यकर्ते एकत्र आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या शहरामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये गट तट पडू नये ही आमची प्रामाणिक भूमिका होती आणि ही सर्व भूमिका आम्ही आमच्या शिस्तस्थ नेतृत्वाला स्पष्टपणे जाहीररित्या सांगितली होती कारण आम्हाला माणसं तोडायला आवडत नाहीत माणसांच्या मनामध्ये वेगवेगळ्या भविष्यामध्ये इतर पक्षाची माणसं तोडणार नाही असं पण ठरवलेलं आहे आम्ही ज्या वेळेला ज्या पक्षामध्ये काम करत होतो त्या पक्षामध्ये माणसा माणसामध्ये अंतर निर्माण होऊन एकमेकांवर काम करणारी माणसांच्या मनात विधा निर्माण होऊ नये सर्व एक राहावी ही आमची भूमिका होती त्यानंतरच्या काळामध्ये मी त्याशी तुम्हाला सांगितलं होतं की आता वर्ष या शहरामध्ये काम करत असताना सर्व पक्षामध्ये माझे सर्व सहकारी माझ्या सोबत आहेत लोणावळा शहरातले एकशे सदतीस सहकारी आपण त्याच्यामध्ये स्वतःचा आकडा थांबलेला एका अजून वाढणार आहे आकडा निश्चित वाढणार आहे हे झाले आमच्या पक्षात आमच्या बरोबर आमच्या विचाराशी मिळणारे कार्यकर्ते याचबरोबर ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही आज इतके वर्ष काम करतोय लोणा शहराच्या माध्यमातून त्या लोणा शहरामध्ये त्यामध्ये माझ्या सर्व पक्षामध्ये मित्र आहेत आणि माझ्या सर्व पक्षाच्या मित्रांना इतके वर्ष काम केल्यानंतर त्यांनी देखील त्या पक्षात इतके वर्ष काम केलेले त्यांना देखील मी माझी भावना किंवा माझं म्हणणं पटवून दिलेलं आहे आणि त्यांनी देखील साथ द्यायचं मला कबूल केलेलं आहे हे तुम्हाला थोडक्यात आताच पडवळ साहेबांनी सांगितलं की इतर पक्षातले तुमचे काही सहकारी मित्र इकडे येण्याच्या वाटेवरती आता तर तुम्ही सांगताय तर असे काही लोक आहेत का असं कोणी आहे का तुमच्या याच्यामध्ये की सात तारखेला आम्हाला ते बघायला मिळेल निश्चित निश्चित आम्ही ते डिक्लेअर करू की आमच्या सोबत कोण येणार आहे किंवा काय येणार ते सात तारखेच्या जाहीर पक्ष प्रवेश तुम्हाला आम्ही ते दाखवून देऊ तिथं काय आहे त्यांचं स्वागत आहे आणि असं नाही की आम्ही कुणाचा पक्ष फोडणार नाही किंवा काय नाही पण आमच्या विचाराला अनुसरून जे कार्यकर्ते जे पदाधिकारी जे ज्येष्ठ मंडळी आमच्या सोबत यायला तयार आहेत त्यांचं आम्ही कधीही अर्ध्या रात्रीला स्वागत करायला तयार आवडलो मी आपल्या माध्यमातून अजून एक विनंती करतो लोणाळ्यामध्ये प्रामाणिकपणे काम करणारे खूप कार्यकर्ते आहेत तीस पस्तीस वर्ष माझ्या हिशोबाने माझ्या समोर या क्षेत्रामध्ये कार्यरत त्याच्यामध्ये राजकीय पक्ष आहेत विभाजित विविध सामाजिक संस्था आहेत सहकारी संस्था आहेत वेगवेगळ्या माध्यमातून काम करणारे लोणामध्ये विविध प्रकारच्या क्षेत्रामध्ये काम करणारे माझे सर्व सहकारी आहेत किंवा नागरिक आहेत त्या सर्वांना मी या विनंती करतो त्या दिवशी आपण या संवाद करा या संवादातून निश्चित चांगलं काहीतरी निघाल याची मला पूर्णपणे खात्री आहे संवाद मिळवायच्या दिवशी शहर असेल किंवा मावळ चालू असेल साधारण किती कार्यकर्त्यांचा प्रवेश आपल्याला अपेक्षित नाही आता ते आम्ही आता लगेच सांगू शकत नाही गुलदस्ता कारण ते गुलदस्त्या प्रवेश होणार आहे प्रवेश प्रवेश, प्रवे प्रवेश प्रवेश शंभर टक्के होणार प्रवेश तर होणारच आहे फक्त आता ते किती होणार आणि कसे होणार हे नंतर आपल्याला समजलं ना फो पक्षांतर आता अजित पवार आहे सगळ्या बरं का विचार असा आहे की आज साहेबांनी घेतलेली जी भूमिका आहे त्या भूमिका ज्यांना पटल्या ते इतर पक्षातले काही लोक नक्कीच साहेबांबरोबर येणार आहेत आज काही लोकांना बा हे पक्ष दोन झाले काही लोकांना पटलं नाही काही इतर पक्षातल्या पण लोकांना पटलं नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले लोकांना पटलं नाही आता इतर पक्षातली लोक येणार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातली आहेच ती पण येणार म्हणजे त्याच्यामध्ये असं नाही की बा फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जे मानणारी आहेत त्यांच्यातच येऊन आणि काही पक्षातली लोक आमच्याबरोबर यायला तयार आहेत कारण साहेबांचे विचार आणि साहेबांनी जे महाराष्ट्रासाठी केले ते आज कुणी विसरू शकत नाही साहेबांसारखं नेतृत्व हे महाराष्ट्राने मा, अनेक वेळा मान्य पण केलेले आणि ते नेतृत्व त्यांनी जे निर्णय घेतले ते काहीतरी हिताचे निर्णय ज्याला पटतय तो आमच्या बरोबर यायला तयार सात तारखेला साहेबांच्या ठिकाणी जी सभा होणार आहे कार्यकर्ते मेळा होणार आहे त्याच्यात प्रामुख्याने कुठल्या पक्षाला धक्का देण्याची तयारी तर आम्ही कुठल्या पक्षाला धक्का द्यायच्या तयारी

कुठलाही भेदभाव केला जाणार नाही पूर्णपणे कामाची दिली महाराष्ट्राच आमच्याकडे येणार मग त्याच्यामध्ये जुने येतील किंवा नवे येतील त्याचं आम्हाला काम करायचं आमची नव्याण्णवला आम्ही नव्याण्णव पासून साहेबांबरोबर आहे नव्याण्णव ला पक्षाची स्थिती मावळ तालुक्यातली काय होती आणि आता काय आहे ते आम्हाला माहिती म्हणजे साहेबांनी स्थापना केल्यानंतर नव्याण्णव ला ज्या पद्धतीने आम्हाला काम करावं लागलं आणि पक्ष वाढला वीस पंचवीस वर्षात आणि नंतर आमदार म्हणून ते सुरुवात आम्हाला इथून आहे म्हणजे आम्हाला आम्ही म्हणतो की आम्ही झिरो बसून सुरुवात करतोय पण आम्हाला झिरो बसून सुरुवात करायला जनता देणार नाही जनतेला माहिती आहे कुणाच्या मागं जायचं जनता न्याय देईल आणि जनतेच्या दरबारात आम्ही पुढच्या काळात जाणारच आहे त्यामुळे जनतेबरोबर आम्ही जनतेचा जो निर्णय आहे ते कसे आहे ते आता तुम्हाला माहिती आहे लोकसभा आहे विधानसभा आहे त्याच्यात भेटणार लोक तुम्हाला कार्यकर्ते थोडे दिसतील पण ते कार्यकर्ते निष्ठेचे आणि स्वाभिमानी असतील एवढंच या ठिकाणी सात तारखेच्या संवाद मेळाव्यामध्ये लोणा शहराला एक नवीन पक्ष आणि एक नवीन पक्ष नवीन शहराध्यक्ष मिळेल नवीन पक्ष कसा म्हणता साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तर असं पाहिलं तर शरद पवार साहेबांनी स्थापन केलंय हे आता सगळ्यांना माहिती दोन पक्ष आता झालेले आहेत बरोबर आहे पण कालपर्यंत काय लक्ष आमचं काय सात तारखेला राष्ट्रवादीचे दोन पक्ष आम्हाला लोणामध्ये पाहायला मिळतो आमचा पक्षही चोरलाय चिन्हही चोरले आता आम्हाला नवीन चिन्ह घेऊन लोकांपर्यंत जायचं नवीन नवीन पक्ष पक्ष स्थापन झाला ना ना आता भेटणार की नाही भेटणार शंभर टक्के एकोणीसशे ला स्थापना झाली पक्षाची त्या टाइमाला आम्ही पण त्या पक्षाच्या कार्यकर्ता होतो अंधेरी पर्यंत आम्ही गेलो एवढे ट्रॉपिक होती की साहेबांचं भाषण तिथपर्यंत चालू होतो म्हणजे ह्या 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 संघटनेमध्ये आम्ही काम करत असताना पहिल्यापासून काम केलेले कार्यकर्ते त्याच्यामुळे सुरुवात आम्हाला माहिती आहे किंवा साहेबांनी पुरून केली कुठपर्यंत पोहोचते ते महाराष्ट्राला सगळ्याला माहिती पक्षाला नवीन अध्यक्ष भेटत आणि पक्षाची चांगली सुरुवात लोणावळ्यामधून मधून होते लोणावळा खंडाळा हे ऐतिहासिक शहर आहे आणि सुरुवात काय होतं की तसं पाहिलं तर घाटाच्या वर आल्यानंतर पहिली सुरुवात इथून असते आणि इथं जे पिकत जातं ते संपूर्ण मावळ तालुक्यात नक्कीच विकलं जाईल अशी मला अपेक्षा आहे सात तारखेला साहेबांना सुखद अनुभव तुम्ही देण्याच्या तयारीत आहात ते सात तारखेला नाही नाही नाव नाही आम्ही सांगतो आहे नाही तसं अजून काय आमच्याकडे हे नाहीये पण आलं एखादं आमच्या आजच साहेबांनी तारीख जाहीर केलेली आणि जर साहेबांच्या कोणी संपर्कात असत तर ते पण आम्हाला सांगतील ना साहेबांकडे पण काय लोक डायरेक्ट संपर्कात आपण बरीच नाव गुलदस्त्यात ठेवतोय परंतु गुलदस्त सगळेजण बघत आहेत नाव सगळ्यांना आहे फक्त तुम्ही तो नाही नाही गुलदस्ता असं आम्ही आम्ही गुलदस्त्यातच काय होतंय दिसायला वेगळं असतंय दिसतं ते नसतं हे जरा थोडस ते पण आहे पण मला म्हणायचं वाट बघा तो गुलदस्ता तुमच्या आहे पण एक गोष्ट कठोर साहेबांनी बायको तुम्हाला सांगायची मला सकाळचाच विषय एका बातमी संदर्भात मावळ तालुक्याच्या एका राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी सहज कामा फोन केला होता एक बातमी होती जाहिरातीला विषय होता त्याला जाहिरात कशी करायची पवार साहेबांना करो टाका अजितांचाही फोटो टाका सुप्रेतांचाही टाका आणि आमदार साहेबांचाही टाका आम्हाला दोघंही होत अशाही काही कार्यकर्त्यांच्या भावना मावळामध्ये कांद्यासारख्या भागात आहेत काय करतात त्यांनी तटस्थ भूमिका घेतली असं असू शकतं ना आमच्याकडे आम्ही कोणाला भावना रोखू शकणार नाही लक्षात आलं कसं ते साहेबांना सोडू शकत म्हणजे साहेब हे महत्वाचं आहे आणि खोड आहे आमची धोरणं तेच होती पण बाकी सगळं तुम्हाला माहितीच आहे आमची पण धोरणं तेच होती का आम्हाला दादा देखील पाहिजे होते पवार साहेब पण पाहिजे होते पण शेवटी आमचे धोरण आमचं जे तुम्हाला आहे ते सगळं कळालंय त्यामुळे सध्या तरी आम्ही शरद चंद्रजी पवार साहेब सो नहीं थे। तो एक विनंती करतो फक्त बोला माझी एक विनंती म्हणजे माझ्या सोशल मीडियामध्ये काम करणाऱ्या तरुणांना आणि माझ्या विरोधी पक्षातल्या नेता देखील मित्रांना माझी विनंती या पुढच्या काळामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये साहेबांच्या विचारावरती तुम्ही आर्ग्युमेंट करा माझं काहीच म्हणणं नाही पण त्यांच्या वैयक्तिक बाबतीमध्ये केलेल्या आर्ग्युमेंट किंवा कुठल्याही चुकीच्या पोस्ट या पुढील काळामध्ये खपवून घेतल्या जाणार नाही ही त्यांना म्हणजे हा विनंती आहे त्याच्यापेक्षा बाकीच्या सुद्धा जास्त सांगणे न लागेल एक सर्वोच्च पक्ष पक्ष तर होत राहतात इथून तिथे लोक उघड्या मारतात पक्ष मोठे होतात आत्ताच्या तारखेला सात तारखेला तुमचा कार्यक्रम काय तुमची तुमच्या सगळ्यांची भूमिका निश्चित सरकारच्या विरोधातच आता ज्या वेळेला सगळ्यात वाईट गोष्ट सांगतो मित्रांनो तुम्हाला आम्हाला ही गोष्ट बोलायला पाहिजे नव्हती या काही दिवस नाही पण सांगतो दोन वर्ष झालेली आहे कोणत्याही नगरपालिके महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधी नाहीये ही कुठली लोकशाही आहे का सरकारला फक्त काही अधिकाऱ्यांच्या हाताकडे सगळं काम करून घ्यायचंय का जनमानसाच मत सरकार करून काम लोकप्रतिनिधी करता देत पाच दोन वर्षी दोन वर्ष होऊन गेलेली आहेत महानगरपालिका नगरपालिकेमध्ये एक लोकप्रतिनिधी असावा हा कुठला वेळ पण आहे तुम्ही लोकांना काम करून घेणार आहात का नाही मग एक काम करा ना मंत्रालय पण ठेवू नका वरती मस्त पण मंत्रालय ठेवू नका अशा त्या अधिकाऱ्यांनीच काम करा सगळ्या गोष्टीची नागरिकांना काय लोकशाहीला काय किंमत द्यायची ना तुम्हाला कुठल्या गोष्टीची याच्याविषयी आम्ही निश्चित आवाज होतो आणि तुम्हाला लवकरच बघायला त्याच्यामध्ये लोक यशवंत भाऊजी सांगितल्याप्रमाणे की आतापर्यंत लोकप्रतिनिधी नसल्यामुळं अनेक प्रश्न आहेत की जे लोकांचे सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत ते आतापर्यंत मार्गी लागले नाहीत त्याच्यासाठी बा नक्कीच मावळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोणावळा शहरातील कार्यकर्ते ह्या संदर्भामध्ये आवाज उठवणार तर आम्ही विरोधी पक्षातले कार्यकर्ते आहोत आणि ते आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही आत्ता देशून मोने सांगितलं की हे खरं आहे नगरपालिकेचे नगरसेवक असले की तिथले तिथे ते प्रश्न मार्गे लागतात परंतु तशी स्थिती आता नाही आहे पण आम्ही लोकांपर्यंत जाणार लोकांना त्या प्रश्नाचा प्रश्न जे असतील त्यांच्या प्रश्नांचा आम्ही आवाज उठवणार आजही आपल्याला पाहायला भेटतंय की लोणावळा जर शनिवार आणि रविवार आला कोरोनावर ट्रॉफिक पूल होते याला पर्याय आतापर्यंत निघालेला नाही आणि ते सुद्धा होणं गरजेचं आहे पुढच्या काळामध्ये त्याच्यासाठी आमच्या आवाज नक्कीच उठवला पागोडे साहेब खरंच एक प्रश्न आधी विचारला गेला पाहिजे होता परंतु तो राहिला पर तो आता विचारतोय की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे राजीनामा दिल्यानंतर त्या पक्षातनं आपल्याला थांबवण्याचे काही प्रयत्न झाले का नाही नो कॉमेंट्स

बन झालेली आहे ते पण ठिकाणी करायचे असतील आणि प्रकाश शंभर टक्के असतील आणि तालुक्यातून आदरणीय ठिकाणी उपस्थित राहणार जिल्हा अध्यक्ष येतील त्याच्याबरोबर अजून काही आमच्या सांगतो विद्यार्थी चव्हाणांशी पण बोलणं सुरू झाले गोविंद दादांशी पण आमची चर्चा चालू आहे इतरही नेते मंडळी येण्याचे चान्सेस आहे कारण आता पक्ष संघटना वाढवण्यासाठी साहेबांचा प्रयत्न चालू आहे आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाचा मांडणार वर्ग वेगवेगळं आहे सगळे मंडळ येण्याचे नाही अजून आमच्या त्यांची कन्फर्म झालेलं नाही पुढच्या काळमध्ये आणि त्या दिवशी सगळ्या आघाड्यांचे शहराध्यक्ष आणि युवकाध्यक्ष असं दोन्ही पूर्ण कार्यकारणी त्या दिवशी जाहीर करतो नाही सगळ्या लोणावळा ची जेवढी जास्तीत जास्त सेल असतील ना त्याच्यामध्ये फादर बॉडी असेल महिला असेल युवक युवती विद्यार्थी ओबीसी आपले जे अजून बाकीचे सेल आहेत अल्पसंख्याक सेल झाला सांस्कृतिक चित्रपट सांस्कृतिक सेल झाला जेवढे जास्तीत जास्त सेल चे आम्हाला कार्यकारणी जाहीर करते तेवढ्या वेळात आम्ही जाहीर करू आणि जरी आम्हाला तिथे वेळ कमी पडला तरी आम्ही त्याची माहिती तुम्हाला त्याची यादी आम्ही तुम्हाला घेऊन आणि आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित इथं आज राहिलात तुमचं सहकार्य असंच कायम राहू द्या आणि सात तारखेला तुम्हाला आमंत्रण इथूनच देतो की सर्वांनी सात तारखेला आवर्जून तिथे दहा वाजता उपस्थित राहो ही आमची विनंती धन्यवाद धन्यवाद